500 वर्षाच्या लढ्यानंतर अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा झाली. या दिवशी सर्व वयोगटातील नागरिक मोठ्या उत्साहात, आनंदात विविध कार्यक्रम राबविताना दिसून आले. बदलापुरातील रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातूनही या दिवशी भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापुरातील बेलवली परिसरातील श्रीराम मंदिराच्या येथून 22 जानेवारी रोजी रिक्षा चालक मालक संघटना वेलफेअर असोसिएशन यांच्यातर्फे व रिक्षा चालक मालक अध्यक्ष शिवाजी कराळे यांच्या माध्यमातून बेलवली, वडवली, शांतीनगर, शिवशक्ती स्टँड या सर्व रिक्षा स्टँडतर्फे रमेशवाडी येथील राम मंदिरापर्यंत भव्य रिक्षा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले हे देखील उपस्थित होते. या रॅलीची सुरुवात श्रीफळ फोडून करण्यात आली. या रॅलीमध्ये शेकडो रिक्षा चालकांनी सहभाग घेतला होता.
ते सुद्धा फार उत्साहाचं वातावरण हे पहाटेपासूनच दिसून येतं. त्यातच आज बेलवली येथील राम मंदिरात आरती झाली. आपण पाहिलं तर भाविक मोठ्या संख्येने इथे सगळेजण जमा झालेले आहेत आणि भव्य अशी रिक्षाची रॅली रिक्षा चालक मालक संघटनेची श्री शिवाजी कराळे असतील आणि इतर सगळेच रिक्षा चालक आपले सहकारी त्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे आणि फारच एक राममय वातावरण हे संपूर्ण देशात आणि शहरात झालेलं या निमित्ताने आपल्याला दिसून येतं.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे सह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.